खास करून ग्रामीण भागासाठी हे आपल्याला महत्त्वपूर्वक विजेचा तुटवडा असतो आहे आणि त्यासाठी आपल्याला कधी वीज गेली तर त्यासाठी आपल्याला आहे ना हे बाजारामध्ये ॲटोमॅटिक मिळते. हे बघा आता, हे सौर ऊर्जेवर आहे आणि याला आहे ना आपण चार्जरनं बी चार्जिंग करू शकतो. हे बघा, आणि कमसे कम आपल्याला 2 ते 3 तास चालते आणि आपल्याला जेवढं जेवढं लागेल तेवढं तेवढं आपण याचा व्होल्टेज वाढवू शकतो. हे बघा आता, तुम्हाला कलरचे लागले कलरचे मिळतील, व्हाईट लागलं व्हाईट मिळेल. हा ग्रामीण भागासाठी व्यवस्थित कंपनीनं काढलेलं आहे आणि हे सौर ऊर्जेवर चालते आणि सौर ऊर्जेवर पण याची चार्जिंग होते. तसं नाही जमलं तर याचं चार्जरसुद्धा मिळते, जेणेकरून तुम्हाला हे बाजारात उपलब्ध होऊ शकते. कारण आपल्याला जे ग्रामीण भाग असतो ना तिथं विजेचा तुटवडा असतो आणि त्यासाठी आपण आपल्याला जेवते वेळेस लाईट जर गेली तर आपण सहज याचा वापर करू शकतो. हे बघा आता, याला आहे ना कलर पण असतो, कलरचे पण असतात आणि व्हाईट पण असते. म्हणजे जास्तीत जास्त याची किंमत पण जास्त नाही आणि होता होईल ते आपल्याला ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागात पण चालते. पण आपल्याला फक्त काय करायचं आहे, कंपनी निवडून घ्यायची. हे बघा आता, हे ना सौर ऊर्जाचं आहे. याच्यावर आपण याच्यामध्ये ना उन्हाचं जर याच्यावर ठेवलं आहे उन्हामध्ये ते ॲटोमॅटिक चार्ज होऊन जाते. आणि याला आपल्याला चार्जिंग समजा आता पावसाळ्यामध्ये ऊन नाही पडत, त्यासाठी आपण याला आहे ना चार्जर पण दिलेलं आहे. चार्जर आपण काय करायचं आहे, इथं जे हे चार्जरचं होल दिसतो इथं चार्जर लावायचं आणि परत चार्जिंग केली की परत आपण आपल्या खाण्याच्या वेळेस आपण याचा वापर करू शकतो. हा रेट पण बाजारामध्ये कमी असतात. होता होईल तुम्हाला जर हवे असल्यास तुम्ही बाजारातून जाऊन विकत घेऊ शकता. आणि याला जास्तीत जास्त मच्छर पण जास्तच याच्यावर चाल करत नाही. हा कलरचं जर आपण हा दिवा वापरला तर जास्तीत जास्त याला मच्छर पण येत नाही. हे बघा आता, हा व्हाईट आहे. मित्रांनो, चॅनलला जर नवीन असेल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. आणि होता होईल आपल्याला ग्रामीण भागासाठी हा महत्त्वपूर्वक सौर ऊर्जेवर केलेला कंदील आहे. कंदील म्हणजे दिवा.
हा ॲटोमॅटिक दिवा आहे. तुम्ही हा दिव्याचा जर वापर घरगुती जर केला ना तर व्यवस्थित आपल्याला आपली अडचण दूर होऊ शकते. नमस्कार.